नमस्कार, आज आपण अ, प्रगतशील शेतकरी शेळके साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलोय. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये त्यांना अ, आपला ऊसाचा रिझल्ट कसा भेटला आपण त्यांना विचारून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. अशोक शांतीलाल शेळके.
बरं, ह्यो आपला ऊस आहे, तर ह्यो शहाऐंशी बत्तीस व्हरायटी आहे.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हां, बरं, याच्यामध्ये तुम्हाला ही आपलं ऊस तोडणी चालू सध्या, तर आता ऊस आपला किती महिन्याचा ऊस झाला आणि किती कांड्या ऊस आहे?
हम्म. आता झाला पंधरा महिने.
पंधरा महिने.
पंधरा महिन्याचा ऊस आहे म्हणजे, आणि किती कांड्या ऊस आहे हो?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
चाळीस ते पंचेचाळीस कांड्या आपण मोजून बघू. यावर इकडं दाखवा. हा, मोजा बरं.
मोजा वरचा.
हा मोजू का?
हां,
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस.
हम्म, एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस,
म्हणजे चव्वेचाळीस कांड्या ऊस आहे.
हा,
परत याचं पाहिलं आपण जाडी भरपूर आहे, जाडी भरपूर आणि पेरेमधलं अंतर पण
गाडी
हा बस चांगलं.
चांगला आहे.
चांगलं आहे, पेरेमधलं अंतर चांगलं आहे.
अंतर. हा,
आता तुम्ही ऊस तोडताय, तर तुम्हाला ऊस तोडताय काय अनुभव आला बरं या प्लॉटमध्ये?
नाही बरं.
नाही, प्लॉटमध्ये म्हणजे एवढ्या महिन्याचा ऊस होऊन समजा दशी बिशी काय नाही पडली याच्यामध्ये.
हम्म.
दशी बिशी काय पडली नाही.
नाही नाही
आता एक ऊसाचं वजन वजन किती आहे मग साधारण?
साधारण कमीत कमी ते पाच किलोच्या पुढे ऊस एक.
पाच किलोच्या पुढे ऊस आहे.
हां हां.
आता तुम्ही म- पलीकडे म्हणले त्या खांबाचे ऊस किती निघाला तिथं?
हम्म.
दोन गुंठ्यामध्ये नऊ टन निघलाय.
नऊ टन.
दोन गुंठ्यामध्ये नऊ टन निघालाय.
नऊ टन.
त्याची स्लिप पण तुमच्याकडे ना आहे ना?
हा,
म्हणजे आपलं ऊस उत्पन्न तुम्हाला वाढलं असं वाटतंय का?
वाढलं ना.
हां, म्हणजे कमी रानामध्ये आपलं ऊस उत्पन्न जास्त निघत आहे.
जास्त निघत.
तुम्ही आपलं किरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे का?
हम्म, समाधानी.
हा.
किरण कंपनी माहिती दिली. धन्यवाद, नमस्कार.